मंडळी, दिवाळीमध्ये आम्ही केल्या चण्याच्या पिठाच्या करंजा. करंजा कुठलाही असो, त्या व्यवस्थित भरत्या आल्या पाहिजे, त्यासाठी हा मुद्दामून मी व्हिडिओ केलेला आहे. तर बघा काय केलेलं आहे की पात्या अशा लाटून घेतलेल्या आहेत. त्या एखाद्या प्लेन सरफेसवरती मी इथे पाट घेतलेला आहे खाली, तर इथे प्लेन सरफेसवरती अशा ह्या 6 पात्या ठेवून दिलेल्या आहेत. त्यामध्ये जे आपण सारण करतो त्या मी इथे चण्याच्या पिठाच्या केलेल्या आहे, तुम्ही रव्याच्या करता कुठलाही करा. तर त्यासाठी बघा हे मधोमध असं चांगलं भरगच्च सारण ठेवून घ्यायचं काढून. इथे 2 चमचे मी सारण प्रत्येकी एका एका पात्यावरती टाकलेलं आहे. तर बघा अशा प्रकारे हे सारण छानपैकी लगोलग मधोमध अगदी भरून घ्यायचं. आणि बघा आता हे मधोमध भरलेलं आहे सर्वीकडे सारण. आता एकदम अशा करंजा केल्या ना, म्हणजे एकदम अशा भरल्या की काय होतात की पटापटही होतात. तर सर्वीकडे छानपैकी टम्म असं सारण भरून घ्यायचं. एका पेलामध्ये दूध आणि पाणी असं मिक्सचर घेतलेलं आहे. तर मी इथे बोटाच्या साहाय्याने हे सर्वीकडे असं गोल असं लावून घेणार आहे. जर तुम्हाला बोटाच्या साहाय्याने लावायचं नसेल तर तुम्ही एका काडीला कापूस लावूनही ते असं गोल गोल फिरवू शकता. म्हणजे गोल असं संपूर्ण असं फिरवून घ्यायचं आहे, थोडंसं असं ओलसर करायचं. तर बघा हे साही आता ह्याला मी एकत्र लावून घेतलेलं आहे. तर असं हाताने उचलायची पारी आणि दुसऱ्या साईडला ठेवून घ्यायची आणि एका बघा दोन्ही फिंगरमध्ये असे छानपैकी असं दाबून घ्यायचं. तर सिंपल आहे. तर बघा हे सर्वीकडून छानपैकी असं प्रेस करून घ्या. असं प्रेस करून घेतलं ना तर बघा आता सर्वीकडे आता ह्या 3 करंज्या मी भरलेल्या आहेत. उरलेल्या 3 करंज्या आता मी पुन्हा असं ओलसर करून घेत आहे. दूध आणि पाण्याचं जे मिश्रण मी घेतलेलं आहे तर त्याला काय करत आहेत, लावून घेत आहे. तर बघा असं अलगदपणे एका उचलायचं बोटाने आणि मस्तपैकी दुसऱ्या साईडला हे टेकवून घ्यायचं आणि छानपैकी प्रेस करून घ्यायचं. तर बघा असं छानपैकी आता हे संपूर्ण ज्या आपल्या करंज्या आहेत ह्या आपण आता दुसरीकडून दुमडून घेतलेल्या आहेत. तर बघा मी आता इथे 2 बोटांच्या साहाय्याने उचलून दुसरीकडे हे प्रेस करून घेत आहे. तर बघा असं छान दाबलं तर आता इथे जे आहेत आता हे आपण कट करून घेणार आहे. तर चिरणीच्या साहाय्याने बघा त्याच्या कडा आपण काढून घेतलेल्या आहेत. तर असं हे चिरणी त्याच्यावरती फिरवायची आणि छानपैकी असं आपल्याला काय करायचं आहे की प्रेस करून घ्यायचं. तर बघा आता कट केल्यानंतर पुन्हा एकदा दाबून घ्यायचं आणि आता आपल्या ह्या करंज्या रेडी झालेल्या आहेत. तर पुन्हा एकदा मी एक कट करून दाखवत आहे. तर अशी चिरणी घ्यायची आणि गोल असं त्याला कट करायचं बघा. आणि एकदा कट केल्यानंतर पुन्हा एकदा ज्या कडा आहेत ह्या नेहमी काय करा, दाबून घ्या, जेणेकरून त्यातलं जे सारण आहे हे तळताना बाहेर पडणार नाही. तर बघा आपल्या करंज्या छानपैकी आता ह्या रेडी झालेल्या आहेत. तर आता ह्या अशा तळून घ्यायच्या. तर आता ह्या सर्व करंज्या आपल्या इथे मी रेडी करून घेतलेल्या आहेत. तर ह्या थोड्या थोड्या स्लॉटमध्ये मी आता फ्राय करून घेणार आहे. तर एक साधारणतः इकडे 25-30 करंज्या मी रेडी करून घेतलेल्या आहेत. तर आता ह्या आपण काय करणार आहोत की तेलामध्ये फ्राय करणार आहोत. तर मंडळी तेलामध्ये फ्राय करण्याच्या आधी तर तुम्हाला काय करायचे आहे, ह्या करंज्या प्रत्येक करंजी जेव्हा तुम्ही तेलात सोडाल ना त्याच्या आधी त्याच्या कडा ह्या दाबून घ्या.
कारण की काय होतं की ह्या वाऱ्यावरती पुन्हा करंज्या सुकतात आणि काय होतं की त्याचं सारण उघडून तेल पूर्ण खराब होण्याची शक्यता असते. तर एकही करंजी फुटू नये, तेलामध्ये सारण त्याचं पसरू नये, ह्यासाठी काय करा की प्रत्येक करंजी तेलामध्ये सोडण्याच्या आधी पुन्हा एकदा दाबून घ्या. बघा कुठून त्याचं पीठ वगैरे आतलं सारण बाहेर आलेलं नाही आहे, ह्याची नक्की काळजी घ्या. आणि प्रत्येक करंजीच्या कडा ज्या आहेत ना, ह्या दाबूनच काय करायच्या आहेत आपल्याला तेलामध्ये छानपैकी खरपूस अशा भाजून घ्यायच्या आहेत. तर बघा आपल्या ह्या करंज्या आता रेडी झालेल्या आहेत. दिवाळीसाठी आम्ही ह्या खास करंज्या बनवलेल्या आहेत. तर कशा झाल्या आहेत हे नक्की मला तुम्ही कमेंट करून सांगा. तर तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.